হেন্দি লগাই গোরে লগাই ও লালি পোলি লগাই হাত आपण तयाच्या गजराच्या दुकानात स्वागत करायचं आहे ओ हो हो ला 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 एक नाचा हे ओ दत्ताजी दत्ताजी है बंगले सिंध भाॼी आदचा सिंधी आदचा चि औरंगाबाद आजचं छत्रपती संभाजीनगर शिवकोयन महाराष्ट्रामधून मी आपल्यासोबत बोलत आहे आज चोवीस एप्रिल एकोणीसशे पं दोन हजार पंचवीस मित्र माझा वाढदिवस आजच्या दिवशी होतो दरवर्षी आम्ही हा वाढदिवस माझे मुलं माझ्या मुली साजरा करतात शिवाय माझा पक्षी हा माझा वाढदिवस साजरा परंतु गेल्या दोन चार वर्षामध्ये वाढदिवस आम्ही केला नाही याला काही त्याचे कारभार होते ते आमची सफल झाली आणि दुसरी गोष्ट की माझ्याहून एक फार मोठं संकटही गेलं होतं ते आपल्याला सर्वांना माहीत आहे की रामदास आठवलेसुद्धा म्हणजे हॉस्पिटलमध्ये येऊन गेले होते बायपासून शस्त्रक्रिया झाली आणि म्हणून माझ्या मुलांना मुलींना फार मोठा आनंद होता की आमच्या वडिलांची वाढदिवस हा चांगल्या प्रकारे साजरा करावा आम्ही हा वाढदिवस पहिल्या नुसत्या फोनवर कुठलीही पत्रिका नाही किंवा काही गाजावाजा नाही परंतु जन समुदाय एवढा आला मला म्हणजे माझं असं मन म्हणतं आहे की मला चाहणारा समुदाय या औरंगाबाद शहरामध्ये नवे ह्या मरा मराठवाड्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे आणि म्हणून आज आपण सर्वांनी पाहिलं असेल या तऱ्हेने माणसं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर माणसाचा रोग आला मी आणि माझं कुटुंब घालून गेलो आणि आपण पत्रकारांनी याची दखल घेतली आणि आपणही आलात आणि माझ्या या कार्यक्रमाला आपणही प्रतिसाद दिला याला याची प्रसिद्धी देण्यासाठी आला आपण आलात मी आपलं मनापासून स्वागत करतो आपण अभिनंदन करतो आपला बरं मग दादा तुम्ही त्यानंतरपासून चलव आहात म्हणजे खूप दिवसापासून आणि अनेक आंदोलन तुमच्या नेत्याला झाले आहे तुम्ही पण त्याच्यामध्ये जेलमध्ये पण करणार आहेत तर आता नवीन वर्षाच्या शासनाला संघटना संघटना वाढवणार नवीन तरुणांना काय आव्हान करणार त्याला माहीत आहे की माझं असं आयुष्य म्हणजे एकोणीसशे चौ चौऱ्याहत्तरपासून जशी पॅन्थरची स्थापना झाली तेव्हापासून मी पॅन्थरमध्ये काम करतो तुम्हाला सांगायला मला हे वाटेल की मी जिल्हाध्यक्ष असताना सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला नामांतर झालो दोन्ही सभागरानं तो सभा नवपास केला आणि सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला नामांतर झाल्याच्यानंतर या औरंगाबाद शहरामधूनच दंगलीला सुरुवात झाली आणि ती जमला जवळपास ते ते आंदोलन जवळपास सतरा वर्षाचा झालं आणि सतरा वर्षाच्या नवन झालं चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला हे नामांतर म्हणजे नामविस्तार झालं आणि आपल्याला सांगायचा था मला फार मोठा आनंद सतरा वर्ष जेव्हा आम्ही लढा दिला शासनासोबत इथल्या म्हणजे नामांतरवादी विरोधास आता मी बाकीवादी तर म्हणणार नाही पण नामांतरवादाविरोधी म्हणजे आहे म्हणजे माझ्या याच्यामध्ये जीव तोपर्यंत तो मी त्यांच्या काम पोहचत राहिला बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा मी हातातून सुटू देणार नाही बाबासाहेबाचा वारसा घेऊनच चालेल बाबासाहेबाचा विचार घेऊनच चालेल आणि जनमानसामध्ये जाण्याची अजूनही माझी ताकद आहे अजूनही पोहोचण्याची ताकद आहे अजूनही साहेब तुम्ही अजूनही मोबाईल वय झालं म्हणून मी नाही माणूस वयाला नाही माणूस मनानं म्हणून मी मनानं नाही आणि त्यातल्या त्यात आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत आपण प्रत्येक आंदोलनामध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये पाहिलं असेल की मी प्रत्येक आणि आपण सर्वांनी मला जोडून पाहिलेलं आहे त्यामुळं मी चळवळीपासून किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापासून दूर जाण्याचा प्रश्नच निर्माण होऊ शकत नाही असं मी तुम्हाला लागलेलं आहे परत एकदा आभार